तर नमस्कार मित्रांनो, राज्यातील शाळांच्या बाबतीत एक महत्त्वाचा अपडेट आहे. तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर जे उन्हाची लाट आहे किंवा उन्हाचा जो तडाखा आहे तो वाढत आहे आणि त्याच उन्हाच्या संदर्भात शासनाने एक निर्णय जाहीर केलेला आहे आणि राज्यातील सर्व शाळातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना 22 एप्रिल पासून शाळेमध्ये उन्हाच्या तडाख्यामुळे जर काही अडचण असेल तर उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यात आलेली आहे. म्हणजे काही वेळेला विद्यार्थ्यांना उन्हामुळे वेगवेगळे त्रास सहन करावे लागतात, उष्माघाताचा त्रास त्यांना होऊ शकतो. अशा वेळेला त्यांना शाळेमध्ये येणं कंपल्सरीच आहे असं नाही. याच्या संदर्भात एक जो नियम आहे किंवा जे पत्र आहे ते पत्र शासनाने या ठिकाणी निर्गमित केलेलं आहे. तर राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्याबाबत अशा प्रकारचा विषय आहे आणि या विषयाअंतर्गत राज्यामध्ये काही दिवसापासून तापमानामुळे वाढ झालेली असून आणि सर्वत्र उष्णतेची लाट पसरलेली आहे आणि त्याचमुळे राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्याबाबत हा जो प्रस्ताव होता हा प्रस्तावाला मान्यता ही देण्यात आलेली आहे. म्हणजेच 22 एप्रिल म्हणजे सोमवार 22 एप्रिल 2024 पासून शाळेत उपस्थित राहण्यापासून विद्यार्थ्यांना सवलत देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही शाळेमध्ये काही कारणास्तव उपस्थित राहू शकत नसाल तरी देखील काही अडचण नाही. जे शैक्षणिक उपक्रम आहेत त्यांना देखील तुम्ही उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शाळांना सुट्टी जाहीर करा असे जेव्हा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मागणी केली होती आणि त्याला 19 एप्रिलला लगेचच 2 दिवसामध्ये सरकारने निर्णय घेऊन 22 तारखेपासून जे शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना सवलत देण्यात आलेली आहे. म्हणजे सवलत म्हणजे काय आहे, विद्यार्थी डायरेक्ट सुट्टीवर जातील अशा प्रकारे सवलत आहे, कारण त्यांना कोणीही विचारणार नाही का शाळेला वगैरे आलेलं नाही अशा प्रकारे. त्यामुळे यामध्ये विद्यार्थ्यांना सवलत आहे. जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत यांना 2 तारखेपासून सुट्टी आहे. तर मित्रांनो, हीच होती माहिती की नक्कीच तुमचा जो संभ्रम आहे की नक्कीच सुट्टी कधी आहे तो संभ्रम दूर होईल आणि तुम्हाला काहीतरी माहिती होईल. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन विषयासह. आता मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.